आज आपण ग्रेव्हीचं कोबीचं मंचुरियन कसं करणार आहे हे बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. बारीक किसून घेतलेला आहे ढोबळी मिरची, कोबी हे आपण सगळे पाव पाव किलो घेतलं आहेत. त्यानंतर हळद, गोडा मसाला, धनिया पावडर, जिरे, बारीक मीठ, दोन चमचे मैदा, टोमॅटो केचप आणि सोया सॉस. आता आपण दोन वाटी जे घेतलं होतं पावशेर कोबी त्यातलं आपण दोन वा एक वाटी आपण कोबी घेणार आहे, एक वाटी गाजर आणि एक वाटी ढोबळी मिरची. अंदाजे तुम्ही घेऊ शकता. ह्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊ आपण आणि जो मैदा घेतला होता तो आपण ह्यामध्ये टाकायचा आहे. आणि सहज तर ते पूर्ण म्हणजे त्याला पाण्याचा वापर नाही करायचा आहे. ह्या कोबीला, गाजरला, ढबू मिरचीला जेवढं पाणी आहे त्यात जेवढं मळता येईल तेवढं मळून घ्यायचं. जर लागलंच तर एक दोन चमचेच पाण्याचा वापर करायचा आहे, जास्त नाही. ह्या भाज्या ज्या आपण धुवून घेतल्या होत्या त्यामध्ये पाणी सुटतं थोड्या वेळाने मिठांना, त्यामुळे आपोआप ते त्यामध्ये पूर्ण हे मिश्रण एकजीव होऊ शकतं. आता आपण अशा प्रकारे आपलं पूर्ण पीठ एकत्र करून घेतलेलं आहे, मळून घेतलेलं आहे. आता अशा प्रकारे आपण छोटे छोटे गोल करून तळून घेऊया. तेल आता व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता आपण हे छोटे छोटे आकारात करून घेऊया. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही अजून छोटे पण आकार करू शकता किंवा जर मोठा हवा असेल तर ह्याच्यापेक्षा मोठाही करू शकता. एका कढईत जेवढे बसतील तेवढे तुम्ही आकार ह्याच्यामध्ये टाकू शकता. आता एकदम एका बाजूने व्यवस्थित होत आले की ते आपोआप एकमेकाला चिटकतही नाही, काही नाही, व्यवस्थित वेगळे होत आहेत. आपण दोन्ही बाजूनी व्यवस्थितपणे ब्राऊन करून घेऊया. आणि तुम्हाला जर हवा असेल, कारण की बाजारामध्ये कसे लाल मंचुरियन भेटतात, म्हणजे कसे त्यामध्ये लोक कलर टाकतात, आपण ह्यात कलर काही टाकलेला नाही. जो गाजर, ढोबळी मिरची आणि कोबी आहे त्याचाच रंग व्यवस्थित यायला पाहिजे. पण तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही त्यामध्ये खायचा रंग सुद्धा लाल कलरचा टाकू शकता. हे हे पहा, आता व्यवस्थित आपले दोन्ही बाजूनी ब्राऊन झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. ग्रेव्हीसाठी आपण एक चमचा मैदा घेतला आहे, त्यामध्ये थोडं पाणी टाकायचं आहे आणि त्याची पेस्ट करून घ्यायची आहे पातळ. अशाप्रमाणे आपण ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घेऊ. एक कांदा कापलेला आहे उभा, तो टाकून घेऊया. तो कांदा ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल तर तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. आणि जर टाकायचा असेल तर तो उभा चिरून टाकायचा आहे, त्याचे जेणेकरून वेगवेगळे पाते निघले पाहिजे असे. ह्यामध्ये थोडीशी ढोबळी मिरची, थोडं गाजर, थोडा कोबी, त्यामध्येच आपण हळद अर्धा चमचा, धनिया पावडर अर्धा चमचा आणि गोडा मसाला अर्धा चमचा हे टाकून आता आपण हे एकजीव करणार आहे. हे दोन मिनिटं पूर्ण परतून घ्यायचे. ह्यामध्ये एकदम किंचित मीठ टाकून घ्यायचे, कारण की आपण तळणीमध्ये पण मीठ घेतलेलं आहे आणि जे सॉसेस आहेत त्यामध्ये मीठ ऑलरेडी असतं. आता ह्यामध्ये आपण टोमॅटो केचप ॲड करू.
नंतर थोडा सोया सॉस आणि जी ही मैद्याची पेस्ट केली आहे ती आपण ह्यामध्ये ॲड करणार आहे. हे दोन मिनिटं एकजीव करून घ्यायचे. बघा, आपण जे सॉस टाकले टाकले होते त्यामुळे ग्रेव्हीला किती व्यवस्थित कलर आलेला आहे. आता आपण ह्याच्यात जे मंचुरियन तळलेले होते ते टाकून घेऊया. दोन मिनटं हे परतून घेऊया. अशा प्रकारे आपलं ग्रेव्हीचं मंचुरियन खाण्यासाठी तयार आहे.